देशमुखांच्या घरी सर्वांनाच कळतं काव्या आणि जीवाच्या नात्याबद्दल. जीवाला बसते थोबाडीत तर नंदिनी जाते घर सोडून. प्रेक्षकांनो, lagnanantar hoilch Prem या मालिकेचा धमाकेदार असा प्रोमो समोर आलेला आहे आणि या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं देशमुखांच्या घरातल्या सगळ्यांनाच काव्या आणि जीवाच्या नात्याबद्दल समजलेलं आहे आणि सगळेजण जीवावरती खूपच जास्त चिडलेले असतात. विक्रम हे रागाने जीवाच्या जोरात कानाखाली मारतात आणि पारसुद्धा खूपच चिडलेला असतो. तो जीवाला ओरडत म्हणतो की जर तुझं आणि काव्याचं एकमेकांवरती प्रेम होतं तर तू आधी का नाही सांगितलंस. विक्रम त्याला म्हणतात की तू का दोन दोन मुलींची आयुष्य उद्ध्वस्त केलीस. घरातले सगळेजण जीवावरती खूपच जास्त चिडलेले असतात. नंदिनीलाही जीवाचा खूप राग येत असतो. नंदिनी रडतच जीवाजवळ जाते आणि त्याला म्हणते की मी देव मानलं होतं तुम्हाला, मला किती अभिमान वाटायचा तुमचा, मला असा नवरा मिळाला आहे जो माझी मान झुकू देणार नाही. नंदिनी चिडून म्हणते की पण आता तुम्हाला नवरा बोलायला सुद्धा मला लाज वाटते. काव्या रागाने जीवाकडे पाहत असते, कारण काव्या जीवाला आधीपासूनच सांगत असते की आपल्या दोघांचं प्रेम आहे हे आपण घरच्यांना सांगून टाकूया, पण जीवा काही केला तयार होत नसतो. तर आता हे सत्य समजल्यावरती घरातले सगळेजणच खूपच जास्त चिडलेले आहेत. आता नंदिनीलाही समजलं आहे की काव्या आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम आहे. तर आता नंदिनी ही जीवासोबत डिवोर्स घेते की नाही किंवा हे सगळं फक्त जीवाचं एक स्वप्नच आहे हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळेल. तर या मालिकेची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.